हॅलो नमस्कार, मी ज्योती आणि माझ्या एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत. I hope तुम्ही मस्त मजेत असाल. तर आज आहे सुट्टी, तर त्यानिमित्ताने म्हटलं चला आज बाहेर जाऊया, म्हणजे मिसळ खाण्यासाठी. तर इथं नाशिकमध्येच एक अशी फेमस आहे ती मिसळ, म्हणजे विठ्ठला मिसळ. तर मग आम्ही मोठी गाडी न घेता टू व्हीलरवरतीच जायचं ठरवलं. तर मग लवकर निघालो होतो, तर कारण सकाळी ना गर्दी कमी असते म्हणून आहे ना, तर लवकर जाऊया. आणि लहान मुलांसाठी पण तिथं छोट्या मोठ्या अशा ॲक्टिव्हिटी आहेत, तर म्हणून आरवला घेऊन गेलो होतो. भूमी आली नव्हती, तर त्यामुळं म्हटलं चला आज आहे ना आपण बघू, कारण बाकीच्या सर्व मिसळ आम्ही म्हणजे ट्राय केलेल्या आहे इथल्या नाशिकच्या ज्या आहे. तर इथं आम्ही गेलेलो नव्हतो, तर भरपूर जण म्हणे खूप छान आहे, तर म्हटलं चला आज तिथं जाऊया. तर चला आता निघालो आहे आपण विठ्ठला मिसळला.
मागं
बापरे. तर नाशिकपासून म्हणजे पेठ रोडला असं एक दोन किलोमीटरवर होती विठ्ठला मिसळ. आणि आता मी इथं पोचलेलो होतो आणि पार्किंगही भरपूर अशी मोठी होती. तर तिथं मग पार्किंगमध्ये टू व्हीलर लावली आणि मग आता निघालो आम्ही मिसळकडे. तर छान आहे बुवा, असा मोठा रस्ता आहे आणि छान असं झाडं वगैरेही भरपूर अशी लावलेली त्यांनी. आणि एंट्रीलाच इथे असं मोठं विठ्ठला नाव आहे आणि छान अशी नारळाची वगैरे झाडे आहे. आणि मध्ये एंट्री केल्यानंतर ना इथं अशी छान अशी मोठी तुळस ठेवलेली आहे आणि विठ्ठल रुक्मिणीची ही मूर्ती साईडला त्यांनी ठेवली आहे. आणि असं छान आहे बुवा, कारण झाडं भरपूर असल्यामुळे ना खूप सुंदर असं दिसत होतं बुवा एंट्री केल्यानंतरच.
कुठं बसायचं? इकडं इकडं.
इकडेच बसू ना.
आणि जो सिटिंग एरिया होता ना तोही भरपूर असा मोठा आहे आणि त्यामुळं भरपूर अशा खूप फॅमिली तिथं बसू शकतात. आणि साईडलाच त्यांनी वॉश बेसिनसाठी असे मोठे नळ वगैरे त्यांनी साईडला एक जागा केलेली आहे, त्यामुळं तेही खूप छान वाटलं. आणि त्यानंतर मग आता आम्ही इथं ह्या टेबलवर बसलो होतो, कारण इथून आहे ना आंब्याची वगैरे झाडं खूप छान अशी दिसत होती. तर मग मिस्टरांनी आणि आम्ही ठरवलं की आम्ही इथं साईडला बसू आणि इथं साईडला. आणि मग त्यानंतर आम्ही मिसळची ऑर्डर दिली. मी मिसळ घेतली होती आणि मिस्टरांनी वडा रस्सा घेतला होता. तर टेस्ट म्हटली तर छान होती असा. आणि रसा वगैरे ते आपल्याला जास्तीचा आणून देतात गरम, त्यामुळं मग जसं आपल्याला लागलं आपण तसं घेऊ शकतो. पापड होता आणि शेव पण, म्हणजे जे एक्स्ट्राचं मागितलं ते सर्व होतं, भजीही होते. पण मग आम्ही दोघं असल्यामुळं आम्ही मिसळ घेतलेली होती आणि त्यांनी वडा रस्सा घेतलेला होता. आणि त्यानंतर मिसळ खाऊन झाल्यानंतर मग थोडा वेळ इथं जी आंब्याची झाडं होते ना आम्ही तिथं आलो होतो. आणि त्या साईडलाही लहान मुलांचं खेळण्याचं होतं, पण आम्ही तिकडं गेलो नाही कारण आरव तिथून लवकर निघाला नसता, म्हणून मग आम्ही त्या साईडला काही गेलो नाही. आणि थोडीशी चक्कर इथं आंब्याच्या झाडामध्ये मारली. आणि आरवला त्या साईडला जायचं होतं म्हणून त्याचं चाललेलं होतं आरडाओरडा, कारण तिकडं गाड्याही होत्या छोट्याशा, ज्या कार असतात ना त्या लहान मुलांना खेळण्यासाठी हॉर्स होता आणि त्या साईडने तिकडून कॅमलची राईडही तुम्ही अशी करू शकत होते. आणि लहान मुलांना खेळायचे जे सर्व ज्या वस्तू असतात ना त्या इथं होत्या. आणि त्यानंतर भरपूर असा मोठा एरिया आहे की जिथं लहान मुले आपण पिकनिकसाठी पण येऊ शकतो मुलांना घेऊन. आणि सॅटर्डे संडेला तर आरामात लहान मुलांना घेऊन येऊ शकतात. आणि जी आंब्याची झाडं होती ना तर तिथे त्यांनी अशा चटाई वगैरे टाकून ठेवलेल्या होत्या, म्हणजे मिसळ वगैरे खाऊन झाल्यानंतर तुम्ही तिथे बसून आराम करू शकतात. आणि आम्ही खूप जास्त वेळ तिथं थांबलो नाही कारण आरवने खूप त्रास दिला असता, त्यामुळं आम्ही मिसळ खाल्ल्यानंतर थोडा वेळ तिथं थांबलो दहा पंधरा मिनटं आणि लगेच निघालो. आणि मग रस्त्यामध्ये येताना इथं रस वगैरे पिला. तर चला व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.
येऊ का अजून?